आषाढी एकादशीसह पंढरपूरच्या वारीकरिता अमरावतीहून शेकडो भाविक जातात पंढरपूरला. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी अमरावती एस टी बस आगाराने दहा जुलै ते बावीस जुलै दरम्यान दोनशे तीस बसेसची व्यवस्था केली आहे. विना आरक्षित त्र्याहत्तर बसेसचे नियोजन करण्यात आले. या बसेस केवळ पंढरपूरसाठी आरक्षित करण्यात आल्या.
बारा तेरा वर्ष झाले पंढरीला जातो. मला लय आवडते तो. जे मी मागते ते माझं पुरं होते. हो, मी माझ्यासाठी नाही मागत, मी जनतेसाठी मागतो. हो, मी म्हणतो पहिले समोरल्याचं बरं कर, मग माझं बरं कर. शेतकऱ्यावर ध्यान दे भगवंता. शेतकरी मोठा आतुवानी होते, हे त्याला सांगतो परमात्माले.
पंढरपूरला आणि मला म्हणजे पूर्ण असं जे विठुरायाचे जे जेवढी गर्दी असते, जे असते, जे काही आहे तिथं नवीन नवीन ते पाहण्याचं खूप आवडते, म्हणून मी चालली यावर्षी.
यावर्षी नेमकं अ, विद्यार्थ्यांचं मोठं संकट आहे, अनेक जागा भरती भरल्या जात नाही आहेत.
हो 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 हो.
या संदर्भात तुम्ही काही विठुरायांकडे साकडं
मी फक्त देवाला एवढंच मागणार आहे की जे कोणी प्रयत्न करत आहेत सध्या, कोणता प कोणता पण समजा कोणता पण क्वालिफिकेशन असो, कोणतं पण काही असो, त्या त्यामध्ये सर्वांना यश मिळतो देवा, फक्त एवढीच मी प्रार्थना करणार देवाकडे. Thank you.
काय म्हणजे वारीचा अनुभव असतो तुमचा?
वाणीचा अनुभव हे आहे का दरवर्षी पंढरपूर प पांडुरंगाच्या आशीर्वादाने कोण्या गोष्टीची कमी नाही आहे, सर्व आनंदच आनंद आहे. हो.
यावर्षी काय नेमकं विठुरायाकडे साकडं असेल?
यावर्षी यावर्षी विठुरायाकडे साकडं हे आहे की बा गोरगरिबाची जिंदगी चांगली जगू दे, पाणी येऊ दे आणि पांडुरंगा स सर्व जनता आनंदात जगू दे.
खांद्याला खांदा लावून आज पंढरपूरकडे प्रस्थान करतायत, त्या गाडीची धुरा नेमकी तुम्हाला सांभाळायची आहे, कशा पद्धतीने तुम्ही ही धुरा सांभाळता?
हां. मी व्यवस्थित सांभाळील साहेब. हे माझं कुटुंब आहे. माझ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावर आहे. यांना पूर्णपणे मी व्यवस्थित पंढरपूरला घेऊन जाईल.
अ, क- तुम्ही दरवर्षी वारकऱ्यांसोबत असे जात असता का? कितवं वर्ष आहे तुमचं?
हा हा चौथं वर्ष.
कसा आनंद असतो काय?
भरपूर आनंद मिळतो मला. जर ड्युटी नाही लावली आहे ना, तसं अस्वस्थ होतो माणूस इकडे. ड्युटी जर असली तर बरं वाटतं, मस्त फ्रेश वाटते.
किती दिवसाचा मुक्काम असतो तिकडे?
तिकडे आता कसं आहे, जर लेट गेलं तर पुणा, सोलापूर असा काहीतरी ट्रिपा मारावं लागतं. जर आम्ही आता आधी चाललो आहे आधी चाललो आहे तर आम्हाला मागचे प्रवासी पण तिकडे पंढरपूरला घेऊन जायचे आहे, तर आमचे पार्टनर जाणार, आम्हाला आता वापस बोलावणार, वापस रिटर्न येणार आम्ही.
दरवर्षी विदर्भातील किती भाविकांना तुम्ही अ, म्हणजे एस टीमध्ये बसून अ, घेऊन जात असता?
अंदाजे?
पंढरपूरसाठी जर म्हटलं जवळजवळ पाच साडेपाचशे लोकांसाठी घेऊन जातो आम्ही.
हं. दैनंदिन गाडी चालवण्याचा आनंद आणि वारकऱ्यांसोबत विठुरामाचा गजर,
नाही नाही, दैनंदिन गाडी चालवण्याचा वेगळा आनंद असतो आणि हे भाविक घेऊन जात असताना यांचा आनंद वेगळा असतो.
हा आनंद गगनात मावेनासा होतो.
त्यांना हो, लय हो, लय मस्त वाटतं.
विठुरायांचा गजर.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.